नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. आदिवासी विद्यार्थी DBT साठी निघाले थेट मुंबईच्या दिशेने, मंत्रालयात धडकणार मोर्चा. राज्यातील कारागृहांना होणाऱ्या धान्य आणि इतर वस्तूंच्या पुरवठ्यात भ्रष्टाचार, raju shetti यांचा आरोप. कोरटकरवरून इंडिया आघाडीचं केवळ राजकारण, फडणवीसांचा कोल्हापुरात टोला. आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होत नसल्याने ठाकरे सेनेचं आंदोलन. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. प्रशांत कोरटकरवरून इंडिया आघाडी केवळ राजकारण करत असल्याचा टोला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना लगावलाय. कोल्हापूर दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांचा इंडिया आघाडीच्या वतीने निषेध करण्यात येणार होता. मात्र पोलिसांनी काल सकाळपासूनच आंदोलकांना ताब्यात घेतलं असून मुख्यमंत्री कोल्हापुरात आल्यानंतर भाजपच्या वतीने त्याचं उत्साहात स्वागत करण्यात आलंय. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत लाखो रुपये खर्च करून बांधली असून कामं अपूर्ण असल्यामुळे हे केंद्र सुरू झालेलं नाहीये. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. याबाबत प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष केल्याने ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात शेळ्या आणि म्हशी सोडून अनोखं आंदोलन सुरू केलंय. केंद्र लवकर सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन करू असं देखील सांगण्यात आलंय. राज्यातील कारागृहांना पुरवठा होणाऱ्या धान्य आणि इतर वस्तूंच्या पुरवठ्यात भ्रष्टाचार झालाय. अत्यंत निकृष्ट, मुदत संपलेला, बुरशी लागलेल्या पदार्थांचा माल कैद्यांसाठी पुरवला जात असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी पुण्यात पत्रकार परिषदेत केलाय. या वस्तूंच्या किमती मात्र बाजारभावापेक्षा जास्त असल्याचं सिद्ध झालंय. अधिकारी अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर यांच्या काळात हा सर्व गैरव्यवहार झाला असून या गैरव्यवहाराची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी राजू शेट्टींनी केली आहे.
राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक तुरुंग श्री अमिताभ गुप्ता आणि पोलीस महानिरीक्षक जालंधर सुपेकर यांच्या काळामध्ये कैद्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, गहू, तांदूळ, साखर असेल किंवा अगदी साबण, फरसाणपासून ते वॉशिंग मशीनपासून ज्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या खरेदीमध्ये एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण वस्तू मिळालेल्या नाहीत, उलट निकृष्ट दर्जाच्या आणि कीड लागलेल्या कडवट अशा प्रकारच्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. असं तुरुंग महानिरीक्षक मुंबई यांचं पत्रही मी मगाशी दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला किमती मात्र प्रचंड आहेत.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी काल खासदार सुनील तटकरे यांच्यावर सडकून टीका केली होती. त्यावर अनिकेत तटकरे यांनी महेंद्र थोरवेंवर प्रतिहल्ला करताना थोरवे ही गद्दारीची पिळावळ असून सुनील तटकरे आणि त्यांची तुलना होऊ शकत नसल्याचं सांगितलंय. तटकरे हे राजकारणात 40 वर्ष कार्यरत असून ते जनतेसाठी अहोरात्र काम करतात. त्यामुळे महेंद्र थोरवेंनी बडबड थांबवावी, अन्यथा आम्ही जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा देखील अनिकेत तटकरे यांनी दिलाय.
मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो. आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो. मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल, एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे.
धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मुलांच्या शासन डीबीटी अंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करण्यात यावी अशी मागणी करत शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलंय. धुळ्यातील आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं असून शासन ठोस निर्णय घेत नसल्याने अखेर विद्यार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चाला आज सुरुवात केली आहे.
जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी. आज आम्ही आदिवासी वसतिगृह धुळे इथून लेडीज व जेंट्स आमच्या मागण्या DBT वाढ करण्यात यावी यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री व आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेब यांना वारंवार पत्र देऊनही आमचं कोणत्याही वाढ होत नाही. 2018 पासून जे DBT लागू करण्यात आलेले होते त्यामध्ये आम्हाला पुरेसी नाही. आता जे वाढीव म्हणजे सर्वात वाढलेलं आहे आमचा, आम्हाला मेसचं पुरत नाही, आम्हाला नाश्त्याचं पुरत नाही, आम्हाला स्टेशनरीचं पुरत नाही, सर्वीकडे वाढ झालेली आहे, पण आमच्या DBTत कोणतीही वाढ झालेली नाही. 2018 पासून तर आजपर्यंत बघत आहोत आपण ते बाकीचे जे खर्चामध्ये त्याच्यात आमचं पुरत नाही. त्यामुळे आम्ही वारंवार PO साहेबांना पण पत्र दिलेले आहे, आयुक्तालय पण नाशिकला पण पत्र दिलेले आहे, तिथं पण आमचं काही मागण्या पूर्ण झाल्या नाही. काल पण आमच्या मॅडमशी, आयुक्त मॅडमशी भेट झाली.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. 2018 पासून शासनाकडे थकीत असलेल्या हार्वेस्टर मशीनचं अनुदान मिळवून देतो असं सांगत वाल्मिक कराड आणि नामदेव सानप यांनी 14 शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 8 लाख रुपये घेतलेत. 14 हार्वेस्टर मशीन मालकांनी नवी मुंबई येथील लॉजवर सप्टेंबर 2023 मध्ये नामदेव सानप आणि वाल्मिक कराडकडे प्रत्येकी 8 लाख रुपये जमा केल्याचा दावा केलाय. याबाबत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन कारवाईची मागणी देखील केली आहे.
बोलावून धाराशिव जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील असे 141 मशीनधारकांना बोलावून त्यांच्याकडून प्रत्येकी 8-8 लाख रुपयाची मागणी करून हे 8 लाख रुपये दिल्यानंतर तुमचं अनुदान व सबसिडी तुम्हाला भेटून जाईल असं धनंजय मुंडेंनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेंना निवेदन दिलं. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडकडे 8-8 लाख रुपये देण्यास आम्हाला सांगितलं. ह्या सर्व 141 लोकांनी धनंजय वाल्मिक कराडकडे 8-8 लाख रुपये प्रत्येकी दिले मशीनचं अनुदान भेटावं यासाठी. मग आणि आत्तापर्यंत कुठल्याच मशीनधारकाला कुठलीही सबसिडी भेटली नाही अथवा अनुदान मिळालेलं नाही. ते अनुदान सबसिडी तर गेलीच गेली, पण जे व्याजाने सोनं व्याजाने काढलेले सोनं घाण ठेवून काढलेले 8-8 लाख रुपये सुद्धा आमचे या गोरगरिबांचे ह्या हरामखोरांनी हडप केले. मग यामुळे आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना भेटलो, SP साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. आम्ही SP साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे एकच मागणी केलेली आहे, आम्हाला आमचं जो आम्ही जे काय दिलंय ते आम्हाला भेटावं आणि या अशा हरामखोरांवर, फसवणूक करणाऱ्या लोकांवर फसवणुकीचे अंतर्गत गुन्हे दाखल करावे, इतकीच आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे.
बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील बावी प्रकरणातील मारहाण करणारा गुंड सतीश भोसले हा आमदार सुरेश धस यांचाच कार्यकर्ता आहे. या प्रकरणात सुरेश धस यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा यासाठी आज शिरूर बंद ठेवून धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते वणवे दादा यांनी दिली आहे. भोसले चोर आणि तस्कर असून त्याला हरणाची शिकार करण्यापासून रोखल्यामुळे त्याने ढाकणे यांना मारहाण केल्याचं देखील नागरिकांचं म्हणणं आहे.
हा आष्टीचा बोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला झाली पाहिजे. आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही, त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. वन्यजीवाचा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, हरण पकडताना ते पकडलेले आहेत.
आता तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी करता, काय नेमकं प्रकरण होतं?
प्रकरण जे झालं आहे ना 19 तारखेला, 19 तारखेनंतर जो दिलीपचे दात पडलेत, पोट तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. SP ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे आणि ज्यांनी मारलं आहे हे सतीश भोसले, त्याचे बंधू कोण असते साथीदार, ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे.
खडे साहेब,
जर 8-8 दिवसाला पावशेर पावशेर सोनं त्याच्या मंडळी आणतात, बायका आणतात, त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही. अरे आम्ही 50 एकरावाले उसावाले बागायत, आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीच नसून तो इंडिओरमध्ये फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय? ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक. त्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ तुम्ही काल बघितला असेल, ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक व्हिडिओ त्याचा असेल, ते व्हिडिओ बघा, हे बघा. त्याच्यावर जवळजवळ 10-15 गुन्हे शेवगावात येतं.
आशीर्वाद कोणाचा आहे त्यांच्यावर?
सुद्धा आका म्हणजे सुरेश धस. आका काय झाकून राहत नाही आता. ते 100% सुरेश धसनी करायला लावलेलं आहे आणि 100% हा सुरेश धसचा हस्तगत आहे. म्हणून त्या आकावसुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणाला इथं बसणार आहे.
आम्ही सर्वजण
सर्वजण शिरूर बंद करून उपोषणाला इथं बसणार आहेत.
हो, आम्ही सर्व शिरूर बेबंद बंद करणार.
भयानक दहशत आहे.
हा.
बीड तालुक्यातील अंजनवती गावच्या पोस्टमास्टरने बनावट पासबुक तयार करून 50 लाखांचा घोटाळा केल्याचा आरोप अंजनवती आणि घारगाव येथील ग्रामस्थांनी केलाय. भाऊसाहेब शिवलिंग शेटे असं या पोस्टमास्टरचं नाव असून यामध्ये रॅकेट कार्यरत असल्याचा आरोप करत सखोल चौकशी करण्याची मागणी सरपंच कैलास येडे यांनी ग्रामस्थांनी केली आहे. पुणे मनसे अध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेत क्रिकेट खेळून आंदोलन करण्यात आलंय. पुणे शहरातील बरीच क्रीडांगणं महानगरपालिकेच्या ताब्यात असून त्यातील अनेक क्रीडांगणं बंद आहेत. सध्या ही बंद पडलेली क्रीडांगणं दारूचे अड्डे झाले असून यामुळे गुन्हेगारी वाढत चालली आहे. ही क्रीडांगणं चालू केल्याने लहान मुलांना याचा फायदा होईल. त्यामुळे 8 दिवसाच्या आत क्रीडांगणं चालू झाली नाहीत तर आम्ही आयुक्तांच्या दालनात क्रिकेट खेळू असा इशारा बाबर यांनी दिलाय.
क्रिकेट आंदोलन खेळलाय तुम्ही, काय नेमकी?
खरं पाहिलं तर संपूर्ण पुणे शहरामधले पाहिले तर बरीच क्रीडांगणं अशी आहेत की जी महानगरपालिकेच्या ताब्यात आल्यात, पण ताब्यात येऊन सुद्धा ती कुठल्याही मुलांना उपयोगी पडत नाही. मला वाटतं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दारूचे अड्डे, त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढती, त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बरेचसे धंदे चालतात. मला वाटतं की असे बंद होऊन मुलांसाठी ते क्रीडांगण उपलब्ध व्हावे. असाच भाग हा सुखसागर नगर भागात सुद्धा असं क्रीडांगण आहे. मला वाटतं पुणे शहरातले सर्व क्रीडांगण जे बंद असतील ते लोकांच्या उपयोगासाठी आले पाहिजे, मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध झाले पाहिजे. त्यासाठी आजचं खरं तर हे आंदोलन आहे आणि आम्ही आज आयुक्तांना भेटणार आहोत. जर पुढच्या 8 दिवसामध्ये ही जी क्रीडांगणं बंद आहे ती सुरू नाही केली तर भविष्यामध्ये आयुक्तांच्या दालनामध्ये आम्ही त्या ठिकाणी क्रिकेट खेळू.
यासह बुलेटिनमध्ये एक आपण छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची एक बातमी ST कामगार संघटनेसंदर्भात. जालन्यात विविध प्रलंबित मागण्यांसाठी ST कामगार संघटनेनं निदर्शनं केली आहे. थकबाकी असलेली रक्कम वितरित करून 46 ऐवजी 53% महागाई भत्ता देण्याची मागणी जालन्यातील ST कर्मचाऱ्यांनी केली आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभर ST कर्मचाऱ्यांकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जालन्यात सुद्धा ST कामगार संघटनेनं निदर्शनं केली आहे.
दादा, मला काय सांगाल, तुम्ही आज या ठिकाणी आंदोलन केली, निदर्शने केली, काय प्रमुख मागणी आहे आणि किती दिवस आंदोलन सुरू असणार?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे आजचं धरणे आंदोलन आहे ते दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत करायचं ठरवलं होतं. ST कामगार संघटनेचे महाराष्ट्राचे नेते माननीय हनुमंत ताटेसाहेब व संदीप भाऊ शिंदे यांनी मुंबई सेंट्रल कार्यालयात नोटीस दिलेली आहे. त्या नियमाप्रमाणे, त्यांच्या आदेशाप्रमाणे आजचं हे आंदोलन आहे. खरी आमची मागणी अशी आहे की आता जे 11, 16, 21 रुपये तिकीट झालं प्रवाशांना, ते 5च्या पटीत करावं. दुसरी मागणी अशी आहे, 16-20च्या करारातील आमची थकबाकी रक्कम देण्याचे मान्य करून सुद्धा आतापर्यंत दिलेली नाही. महागाई भत्ता आम्हाला 46% दिला जातो की जो 52-53% महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेला आहे, ती रक्कम आम्हाला फरकासह लागू करावी. आमचे जे थकबाकी रक्कम आहे फरकाची, ती या महिन्यापासून जी बंद होणारी रक्कम आहे, ती पहिले जी थकीत रक्कम आहे 20-24ची, ती थकीत रक्कम पुन्हा आम्हाला हप्ते चालू करून ती देण्यात यावी. एक रकमी दिली तरी चालेल किंवा हप्ते चालू करून दिली तरी चालेल, पण 16-20च्या करारातली जी थकबाकी आहे, वार्षिक वेतनवाढ 2% ऐवजी 3% केलेला आहे, घरभाडे भत्ता 60% ऐवजी 8% केलेला आहे, पण तो जो फरक आहे 16-20चा तो अद्यापर्यंत मिळालेला नाही. त्या आमच्या अशा प्रमुख मागण्या आहेत. त्यासाठी आज हे धरणे आंदोलन माननीय ताटेसाहेब आणि संदीप भाऊ यांच्या आदेशाने आम्ही जालना आगारात करत आहे. प्रकाश कर्वे, विभागीय सचिव, ST कामगार संघटना.
एसटीला दुचाकी आडवी लावत एसटी चालकास सत्तुराचा धाक दाखवून धमकी देण्यास उंब्रज पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. ही घटना पुणे बेंगलोर महामार्गावर सातारच्या उंब्रज येथे घडली आहे. एसटी प्रवासी उतरवण्यासाठी थांबली असता हा प्रकार घडलेला समोर आलाय. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीत चक्क बोगस हॉस्पिटल सुरू असल्याचा आरोप आरपीआयच्या वतीने करण्यात आला होता. या संदर्भात आरपीआयच्या वतीने आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर आता नगर परिषद प्रशासनाला जाग आली असून या बोगस डॉक्टरच्या विरोधात जेजुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जय भीम. मी पंकज दिवाळ, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. जेजुरी येथे डॉक्टर सिंह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अस्तित्वात आहे. सदरचे हॉस्पिटल हे बोगस आहे, म्हणजे ती इमारत बोगस आहे, त्याला कुठल्याही प्रकारची नगरपालिकेची परवानगी नाही. डॉक्टरसुद्धा बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार डॉक्टर नाही आहेत, त्यांचं हॉस्पिटल रजिस्ट्रेशन नाही आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारं अग्निशामक आहे, ती जी यंत्रणा लावलेली आहे तीसुद्धा अनधिकृत आहे, त्याची परवानगी घेतलेली नाही. त्या ठिकाणी असणारी लिफ्ट म्हणजे उद्वाहन आहे, त्याचीही परवानगी घेतलेली नाही. म्हणजे ही इमारत बोगस आहे, डॉक्टर बोगस आहे, त्या ठिकाणी असणारे इक्विपमेंट जे आहेत तेही बोगस आहेत. मग सगळं बोगस असल्यामुळं आम्ही जेजुरी नगर परिषदेकडे तशी तक्रार केली होती. जेजुरी नगर परिषदेने सकारात्मक विचार करून जेजुरी पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम 1966चे कलम 53 नुसार सदरच्या हॉस्पिटल इमारतीच्या बांधकामाविषयी गुन्हा नोंद केलेला आहे. FIR number 85/2025 नुसार त्या ठिकाणी गुन्हाही नोंद झालेला आहे.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा गावात असणाऱ्या SP rice मिलने सरकारी धान्य छत्तीसगडला जास्त दरात विक्रीकरिता पाठवलं होतं. याची माहिती देवरी येथील पुरवठा निरीक्षक धीरज पुरी आणि पुरवठा अधिकारी SS Rathod यांना मिळताच त्यांनी शासकीय धान्य नेणारा ट्रक ताब्यात घेतला होता. चौकशी दरम्यान ट्रक चालकाला राईस मिल मालकांच्या सांगण्यावरून धान्य छत्तीसगडला नेत असल्याचं सांगितलं असून त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची कारवाईला सुरुवात झाली.
धीरजपुरी, मी निरीक्षण अधिकारी देवरी. धानाची गाडी ही गोरेगाव येथील विविध विविध कार्यकारी सेवा मर्यादित घुमर्रा गोरेगाव येथून भरून कोहमारा येथे SP rice mill या ठिकाणी पोच करण्याकरता भरण्यात आलेली होती. धानाचे पोते असलेले ते वाहन कोहमारा येथे न जाता आम्हाला पुतळी फाट्यावर आढळल्याने, विरुद्ध दिशेने आढळल्याने आम्ही संशयाच्या आधारावर पुढील चौकशीकरता ते तहसील कार्यालय येथे घेऊन आलेलो आहे आणि त्याबाबतचं पत्रव्यवहार आम्ही जिल्हा पणन अधिकारी साहेबांना करतोय आणि पुढील चौकशी करून ते आपलं त्यावर निर्णय घेतील.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.